बघा, पुरणपोळी. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे गुढीपाडवा आणि मित्रांनो, आज मी स्पेशल बनवणार आहे पुरणपोळी. कारण आपल्या मराठी संस्कृतीमध्ये जर आपला म्हणजे काय सण असला तर आपण ही पुरणपोळी ही स्पेशली बनवतोच आहोत. म्हणलं आपला एक महाराष्ट्राचं म्हणजे गोड जे आहे ते आपलं पुरणपोळी हे पदार्थ म्हणजे प्रसिद्ध आहे. तर मी आज पाडव्यानिमित्त मी आज बनवणार आहे पुरणपोळी, एकदम मस्त. बघूया कशी होती, कारण गेल्या वेळेस मी होळीला बनवलेली ना तेव्हा मस्त झालेला आहे, एकदम मस्त झालेला. आणि आता मी परत ट्राय करणार आहे पुरणपोळी बनवायला. घरात कोणच नाही आहे, कारण सगळे गेलेत कर्जतला. कारण आहे ना जोसला घ्यायचे चैन आणि आशू आली आहे तिच्या, आणि मला पण मी त्यांना बोलले की मला पण काहीतरी घेऊन या. तर बघूया आता मला काय घेऊन येतात. आणि मी फक्त आज पुलावच बनवला आहे. म्हणलं मी जास्त काय वरण भात भाजी वगैरे बनवणार नाही, फक्त पुलाव बनवेन, कारण मला पुरणपोळी पण बनवायची आहे. तर मित्रांनो, आता मी फायनल मी तुम्हाला दाखवते मी काय माझा म्हणजे चालू करते. कारण मी पुलाव गॅसला टाकला आहे गॅसवर कुकरमध्ये, आणि मी आता चणा डाळ जी आहे ती मी कुकरमध्ये शिजवून घेते. तर मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, ही चणा डाळ आहे ती मी आता कुकरला लावणार आहे. म्हणजे कुकरला कशी ती पूर्ण शिजून जाईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी हळद टाकले आणि मीठ टाकलं आहे. तर आता थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे कसं उतू पण नाही येणार आणि डाळ आहे ना ती लवकर शिजेल. तर तेल टाकलेलं आहे मित्रांनो, बघा मी. आणि आता मी लावून घेते कुकरला. आणि मित्रांनो, मी गॅसवर ठेवलेला आहे, इकडे मी खिचडी पुलाव ठेवलेला आहे मित्रांनो. तर है ना मित्रांनो, मी तिकडे चणा डाळ लावलेली आहे आणि इकडे मी पुलाव बनवायला घेतलेला आहे. सो जोपर्यंत मी चणा डाळ होईपर्यंत मी पीठ वगैरे मळून ठेवते, म्हणजे कसं मग नंतर पुरणच बनवायला पीठ वगैरे मळून ठेवलं म्हणजे थोडंसं ते मुरून जाईल आणि पीठ पण एकदम मस्त मऊ मऊ होईल. तर मी आहे ना पीठ मळून ठेवते आणि मग नंतर पुरण बनवायला घेईन. तर बाकीचं मी तुम्हाला दाखवते नंतर. तर मी हे घेतलं आहे गव्हाचं पीठ, एक वाटी घेतलं आहे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी मी मैद्याचं पीठ घेणार आहे मित्रांनो, कारण दोन्ही पीठ मी मिक्स करून घेणार आहे. मैद्याचं बनवलं तरी होईल आणि मिक्स पीठ घेतलं तरी होईल. तर मित्रांनो, हे मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये मी मैदा मिक्स करते. एक वाटी तरी मैदा मिक्स करते मी, दोन्ही पीठ मिक्स घेते. असेल बघ. मस्तपैकी राकेश आला आहे, राकेशला पटकन पुरणपोळी खायला पटकन बनवू दे मला, कारण तो जाणार आहे बदलापूरला. तर बनवते पटकन, म्हणजे त्याला पण खायला होईल. आणि मस्त मिक्स करून घेते. मस्त मी पीठ मिक्स करून घेते मित्रांनो. हो, त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकते थोडासा आणि मस्तपैकी पुरणपोळी एकदम पिवळी दिसण्यासाठी हळद टाकते. आणि मस्तपैकी मिक्स करून घेते आणि पीठ मळून घेते मस्तपैकी. मस्त पीठ मळून झालं आहे मित्रांनो, बघा फायनल पीठ मळून झालं आहे आपलं.
तर मित्रांनो, मी गूळ किसून घेतला आहे आणि हे बघा कशी डाळ झाली, एकदम मस्त झाले. तर आता मी ती थोडीशी गॅसवर परत गूळ त्याच्यामध्ये मिक्स करेन ना, तर पूर्ण हे करेन. आणि गूळ मी एवढा घेतला आहे, तर बघूया गोड नाही झालं तर मी परत गूळ टाकेन त्याच्यामध्ये. तर आता मी हे मिक्स करून घेते. मित्रांनो, असं त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेतला आहे आणि ते गॅसवर टाकल्यावर ना हे जे पावभाजीचं जे बटाटेसाठी असतं नाही का ते, त्याच्याने हे मी मॅश करेन चणा डाळ. आणि मग ते पूर्ण मॅश झाले ना का मग एकदम मस्त होईल ते. मित्रांनो, पुरण असं झालं आहे, ते थोडंसं असं मॅश केलं ना आणि घट्ट झालं ना मग ते ते चाळणीमधून हे करायला लागेल. तर आता पूर्ण हे मी घट्ट करून घेते आणि मग बाकीचं नंतर तुम्हाला दाखवते. बघा, मस्त पुरण आता मॅश झालं आहे आणि आता थोडंसं असं सुकलं ना, अजून थोडंसं ओलं आहे, तर सुकल्यावर ना चाळणीमध्ये चाळायला लागेल, नाहीतर मग ते पोळ्या फुटून जातील. आणि मग ते चाळून त्याच्यानंतर मग ते पुरणपोळी बनवायला लागेल. आता हे थोडंसं असं घट्ट होत आलं आहे आणि एकदम जास्त घट्ट झालं ना का मग मी चाळायला घेते. याच्याने म्हणजे कसं मॅश होतं आहे ते. आणि आता मस्त असं मॅश झालं आहे पावभाजीसारखं. पावभाजी पण अशीच एकदम मॅश होते. बस. तर मित्रांनो, असं पुरण मी चाळणीमध्ये चाळून घेतलं आहे. माझं आता सगळं चाळून झालं, थोडंसंच राहिलं आणि ते चाळते आता. मग चाळले की मी मस्तपैकी पुरणपोळ्या बनवेन. या तुम्ही पण खायला. हे बघा, भाकर बनवले आणि त्याच्यामध्ये आता मी हा पुरणाचा गोल आहे ना तो भरते आणि त्याला अशी मी पूर्ण राऊंड राऊंड करते पूर्ण आणि थोडासा असं वरती असं करते. <laughs> पूर्ण तो गोल आहे हे व्हायला पाहिजे, ते पुरण सगळं मॅश व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि असं आणि पेपर मी घेतला आहे, कारण कसं खाली चिकटा ना म्हणून मी पेपर घेतला आहे. आणि आता मी आहे ना असं हे करते, गोल गोल करते पूर्ण.
बघा, असा पेपर घेतला ना, मग कसा चिकटत नाही, पूर्ण पोळी तशीच राहते. आणि अशी दोन तर केल्यात मी आणि आता ही तिसरी माझी पोळी आहे. चुलीवर नाही घेतलं मित्रांनो, कारण चुलीवर ना गरम होत आहे खूप. म्हणलं आता बनवू दे इथंच पटकन.
तीन बोला आता.
तर अशी मी पुरणपोळी लाटून घेतली आहे बघा. आणि आता मी थोडीशी पेपरला चिकटले ते, कारण पुरण पण एकदम हे झाले आणि पीठ पण एकदम नरम झालं आहे. तर ते आता मी थोडंसं तेल टाकू दे, अशी घेते मी, परत दुसरी बनवायला घेते.
केली चालू.
करपले मित्रांनो बघा गॅसवर, कारण एकाच ठिकाणी ते पूर्ण गॅस लागते ना, त्याच्यामुळं ते लगेच करपते. बघा पुरणपोळी. इकडे या साईडला पण तेल लावू दे. थोडा जरी गॅस फास्ट राहिला ना का मग ते लगेच करपते ते. आणि बघा आता एकदम मस्त फुगले, <laughs> मस्त फुगले बघा पुरणपोळी. थोडीशी फाटली ती, फुगले त्याच्यामुळे ते हे झाले.
पाणी कितला
मित्रांनो, फायनली पुरणपोळी बघा, पुरणपोळी या खायला. बघा कशी मस्त एकदम फुगले.